Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
आतापर्यंत वाड्याने सगळ्यांसाठी समान न्याय केलेला आहे, कुणासाठीही नियम बदललेले नाहीयेत. माझ्या बाबतीत जो वाद झाला होता तेव्हा वाड्यानं काय निर्णय दिला होता, हा? आणि आता काय निर्णय देतोय? अच्छा, म्हणजे सगळं गाव बोलते ते खोटं? सांगा ना.
हे बघा, याआधी कधी असा वाद झाला ना तर पंचायत बोलवून मगच योग्य तो निर्णय घेतला जायचा.
बसायलाच हवी आणि काय तो निर्णय व्हायलाच हवा.
पण पंचायत बसून करणार काय? मुळात तथ्यच नाही त्या प्रकारात.
हे सगळं पंचायतीला ठरवू द्या. काही तथ्य नाही म्हणता ना तुम्ही, मग गावात एवढी चर्चा होतेच कशी?
सरकार, मी काय म्हणतो, या गावापुढे एकदा पंचायत होऊन जाऊ द्या आणि शहानिशा होऊन जाऊ द्या, मग लोकांची बडबड तरी बंद होईल.
पाटील, आम्हाला अजिंक्य आणि चित्राच्या वागण्यात कोणतीच चूक दिसत नाही. त्यांनी कोणतीही अयोग्य वर्तणूक केलेली नाही. पण जर गावाला त्यात काहीतरी गैर वाटत असेल तर त्यांच्या शंकेचं निरसन करणं आमचं काम आहे. तेव्हा पंचायत बसेल, त्यात जो कोणी दोषी असेल त्याला शिक्षा होईल, त्यात जो निर्णय होईल तो गावाच्या भल्याचा असेल आणि गावाच्या भल्यासाठी आम्हालाही तो मान्य असेल.
बघ मनोरमा, बघ तुझा नवरा किती हुशार आहे ते. त्या सरकारांची बोलतीच बंद करून टाकली. हा, गावासाठी एक न्याय, वाड्यावरच्यांसाठी दुसरा न्याय, असं थोडंच चालतं. असा कैचीत पकडलाय ना त्यांना. हे यातलं सगळं दाखवलं मी.
पण मला सांगा, हे समज बघून अजिंक्य आणि चित्राच्या वागण्यावर त्यांना संशय आला?
अरे दाखवण्यासारखं आहे का ह्याच्यात? तर गावकऱ्यांसाठी ते पुरेसं असतं. अजिंक्य आणि चित्रा एकत्र फिरतात एवढं जरी नुसतं म्हटलं ना तरी गावकऱ्यांच्या भुवया उभ्या राहतात. हा, आता एक दोन दिवसात आहे पंचायत, पण आपण आपल्या त्या गावकऱ्यांना सगळ्यांना असं बोलती ठेवायला पाहिजे.
चित्रा आणि अजिंक्यचं लपड आहे हे त्यांच्या डोसक्यात ठसवाया हवं.
बरोबर.
पण पहिल्यांदाच असं घडतंय, माझ्या सांगण्यावरून सरकारने स्वतःचा निर्णय न देता पंचायत बसवण्याचं मान्य केलं आणि गावकऱ्यांना सुद्धा माझ्या या बोलण्यात काहीतरी दम आहे हे लक्षात आलंय. पण आपल्याला या गावकऱ्यांना आता फितवायला हवं. मग बघ कसं त्या सरकारांना असं चिमटीत पकडतो की नाही बघ.
लोक तर आहेतच हो, पण त्यापेक्षा मोठं काम ह्यो डब्बा करील.